जो कभी दुख को दुख नहीं मानता, जो सुख की चाह में धूल नहीं छानता, औरों के लिए जिसको विष पीना भी स्वीकार हो जाता है, वह प्रचारक अभिनंदनीय है, वंदनीय है, पूजनीय है, प्रातः स्मरणीय है।
नारायणराव तरटे. नारायणराव मूळचे अकोला येथील. लहानपणापासूनच संघाशी त्यांचा संपर्क होता. डॉक्टरजींच्या अकोला दौऱ्यात त्यांच्याशी नारायणरावांचा प्रत्यक्ष परिचय झाला. एकोणीसशे बत्तीस साली नागपूरहून संघ शिक्षा वर्गाचं प्रथम वर्ष त्यांनी पूर्ण केलं. एकोणीसशे सदतीस साली ग्वाल्हेरला संघ प्रचारक म्हणून त्यांना दायित्व देण्यात आलं. त्यापूर्वी तृतीय वर्ष संघ शिक्षा वर्ग त्यांनी पूर्ण केला होता. ग्वाल्हेरला त्यांनी शाखा कशी सुरू केली? शाळा व कॉलेज सुटण्याच्या वेळी ते रस्त्यावर उभे राहून विद्यार्थ्यांना पाहत. काही जणांकडे निरखून पाहिल्यावर त्यांना वाटलं की हा संघाच्या कामाचा आहे. त्यांच्याबरोबर म्हणजे त्या विद्यार्थ्याबरोबर त्याचे आई वडिलांकडे जाऊन ते परिचय करून घेत. मग ग्वाल्हेरला येण्याचा आपला उद्देश सांगत. त्यांच्या या सलगीच्या वागणीमुळे विद्यार्थ्यांच्या आईवडिलांना नारायणरावांबद्दल कौतुक मिश्रित आदर वाटत असे आणि अशा रीतीनं अनेक परिवार संघ कार्याशी जुळले. प्रारंभिक काळी शाखेचं स्वरूप साप्ताहिक एकत्रीकरणासारखं होतं. त्यातूनच शाखेचा जन्म झाला. तेथील संघ शाखा हिंदू महासभेचे नेते डॉक्टर बाशी मुंजे यांच्या घोषणेने स्थापन झाली. लवकरच अनेक उत्साही कार्यकर्त्यांचा गट तयार झाला आणि ग्वाल्हेरजवळच्या भिंड, मुरेना, शिवपुरी, गुना या जिल्ह्यांमध्ये संघ शाखांचं जाळं तयार झालं. संघ शिक्षा वर्गांमध्ये दरवर्षी अनेक स्वयंसेवक जाऊ लागले. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयीजी नारायणरावांच्या प्रेरणेनेच संघाशी जुळले. अटलजी त्यांना गुरुस्थानी मानत. त्या काळात महात्मा गांधींच्या वधाच्या वेळी झालेला बंदीकाळ वगळता संघ कार्याला ग्वाल्हेर भागात राजकीय व सामाजिक विरोध फारसा झाला नाही. समाजाचं पूर्ण सहकार्य संघाला मिळालं. पण काही लोकांनी, यामध्ये विशेषतः सरदार आंग्रे यांचं नाव सांगितलं पाहिजे, संघासारखंच काम सुरू करून त्या कामाला आंग्रे स्वयंसेवक संघ हे नाव दिलं. पण लवकरच हे काम थंडावलं. हेच आंग्रे कुटुंबीय नंतर विजयराजे शिंदे यांचे सल्लागार म्हणून काम करू लागले. त्यांचे बंधू उज्जैनला स्थायिक होते.
बंदीच्या काळात त्यांचा दिवाणखाना पूर्ण खणून काढला गेला. त्यानंतर फक्त महायुद्धकालीन एक जुना निकामी वायरलेस सेट पोलिसांना मिळाला. पण त्याची प्रसिद्धी अशी केली गेली की या वायरलेस सेटवरून रेडिओ स्टेशन चालवून सरकारविरोधी गुप्त कारवाया संघाद्वारे केल्या जातात. नारायणराव ग्वाल्हेरला प्रचारक म्हणून गेले तेव्हा पूजनीय डॉक्टरांनी त्यांना आशीर्वाद देताना दोन अमूल्य वस्तू दिल्या होत्या. एक म्हणजे स्वहस्ते लिहिलेला संघाच्या प्रतिज्ञेचा कागद आणि दुसरं म्हणजे लोकमान्य टिळक रचित गीता रहस्य हे पुस्तक, ज्याचं ते रोज पारायण करीत. या दोन गोष्टींमुळे संघ कार्य निष्ठेनं करण्यास त्यांना प्रेरणा मिळत असे. लखनौच्या एकोणीसशे बेचाळीसच्या संघ शिक्षा वर्गात एक दुःखद घटना घडली. राजू शेजवलकर हा ग्वाल्हेरचा एक होतकरू तरुण अचानक आजारी पडला. डॉक्टरांनी त्याला वाचवण्याचे अथक प्रयत्न केले, पण त्यांना यश आलं नाही आणि शेवटी त्याचा मृत्यू झाला व अंत्यसंस्कारही लखनौतच उरकण्यात आला. आई वडील तर पूर्ण कोलमडून पडले. नारायणरावांना दोष देण्यात आला. संघाच्या कामावरही या घटनेचा विपरीत परिणाम झाला. पण हळूहळू त्यांच्या लक्षात आलं की संघ कार्यकर्त्यांनी आणि डॉक्टरांनी राजूला वाचवण्याचे आटोकाट प्रयत्न केले होते. त्यांचा काहीच दोष नव्हता. कुटुंबाचा रोष कालांतराने मावळला व परिवारातील शेजवलकरांनी ग्वाल्हेरचे संघचालक म्हणून धुरा देखील सांभाळली. पुढे जनता शासनात ते मध्य प्रदेशचे मंत्री झाले. नारायणरावांनी ग्वाल्हेर व्यतिरिक्त पिलीभीत, हो जेथून मेनका गांधी निवडून आल्या, तर पिलीभीत तसंच लखनौ येथे देखील प्रचारकाचं कार्य केलं. प्रतिबंध काळात नागपूरला भूमिगत राहून साप्ताहिक युगधर्मचं काम देखील त्यांनी केलं. तसेच अकोल्याला साप्ताहिक सुदर्शनचे काम केले, ज्याचे संपादक बाबूराव डोंगरे होते. दिल्ली, मुंबई व प्रयाग येथे राहून हिंदू विश्व या मासिकाचं संपादन देखील त्यांनी केलं. त्यांचं सगळ्यात मोठं काम म्हणजे हिंदुस्थान समाचार या वृत्तसंस्थेची स्थापना. त्यापूर्वी वृत्तपत्रात बातम्या पुरवण्याचं काम रायटर आदी विदेशी विचारसरणीचे लोक करायचे. राष्ट्रीय महत्वाच्या बातम्या त्यामुळे पुढे येत नसत. नारायणरावांना हे कार्य दिल्यानंतर राष्ट्रीय महत्वाच्या बातम्या वृत्तपत्रांना दिल्या जाऊ लागल्या आणि भारतातील वृत्तपत्रांच्या जगात फार मोठं परिवर्तन झालं. पण आणीबाणीच्या काळात या वृत्तसंस्थेवर बंदी घालण्यात आली. नारायणरावांनी आपलं सर्व जीवन एखाद्या ऋषीप्रमाणे संघ कार्याला अर्पण केलं होतं.
वृद्धापकाळामुळे महाल संघ कार्यालय हेच त्यांचं घर झालं आणि या घरात अंतिम श्वास घेतल्यानंतरच ते देवाघरी निघून गेले. ओम शांती शांती शांती.
विद्यार्थी संघाशी जोडून, विद्यार्थी संघाशी जोडून, संघ कार्य संकल्प सोडून, संघ कार्य संकल्प सोडून, ऋषी समान जगले ते जीवन, ऋषी समान जगले ते जीवन, कार्यार्पण त्यांचे तन मन, कार्यार्पण त्यांचे तन मन, विद्यार्थी संघाशी जोडून. गीता रहस्य संघ प्रतिज्ञा, गीता रहस्य संघ प्रतिज्ञा, प्रेरित करी त्यांची प्रज्ञा, प्रेरित करी त्यांची प्रज्ञा, ग्वाल्हेरी प्रचारा गेले, ग्वाल्हेरी प्रचारा गेले, वृत्तपत्र परिवर्तित केले, विद्यार्थी संघाशी जोडून, विद्यार्थी संघाशी जोडून.
हा लेख रघुनाथ आंबुलकर व दत्ताजी जोशी यांनी संयुक्तपणे लिहिलेला आहे. हा लेख मधुसूदन कृष्णराव आलकरी यांच्या असू आम्ही सुखाने पत्थर पायातील या पुस्तकातून साभार घेतलेला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला नव्याण्णव वर्ष आता पूर्ण झालेले आहे आणि जन्मशताब्दीच्या वर्षात संघानं प्रवेश केलेला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जडणघडणीत ज्यांचा अनमोल असा सहभाग होता त्या शंभर संघ प्रचारकांच्या जीवनाची ओळख करून देणारे लेख मी Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनलवरून प्रसारित करत आहे. त्यातीलच तेरावे पुष्प नारायणराव तरटे या हरहुन्नरी संघ प्रचारकाची ओळख करून देत आहे.
हा लेख आणि सादरीकरण आपल्याला आवडलं असेल तर Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व लाईक, शेअर व कॉमेंट बॉक्स या आयुधांचा वापर करून आपल्या पसंतीची मोहर माझ्यापर्यंत पोहोचवा ही सादर, सविनय आणि सप्रेम विनंती करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.